इंदुरीकर महाराजांच्या लेकीचा शाही साखरपुडा, ट्रोलर्सवर भडकले नितेश राणे, म्हणाले इतर धर्मातही देखील मोठे लग्न आणि कार्यक्रम होतात. आपल्या नर्म, विनोदी आणि थेट शैलीतून समाजातील विविध प्रश्नांवर प्रबोधन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर हे सध्या त्यांच्या कन्येच्या साखरपुड्याच्या सोहळ्यामुळे चर्चेत आले आहेत. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा नुकताच संगमनेर येथील वसंत लॉन्स येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्याचे व्हिडिओ, छायाचित्रे समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झालेली असून यावरून समाजातील विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटत आहेत. लग्न साध्या पद्धतीनं करा असं संदेश देणाऱ्या इंदुरीकर महाराजांनी आपल्याच लेकीचा शाही साखरपुडा केल्याने त्यांना समाज माध्यमावर ट्रोल केलं जात आहे. आता यावरून मंत्री आणि भाजप नेते नितेश राणे हे ट्रोलर्सवर भडकल्याचं पाहायला मिळते. मंत्री नितेश राणे यांनी नाशिक येथे माध्यमांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केले आणि यावेळी त्यांनी शाही साखरपुड्यावरून इंदुरीकर महाराजांवर होत असलेल्या टीकेबाबत विचारलं असता नितेश राणे यांनी म्हटले की प्रत्येक बाबतीत आमच्या कीर्तनकारांबाबत टीका करू नका, इतर धर्मात देखील मोठी लग्न कार्यक्रम होतच असतात, असंही त्यांनी म्हणत ट्रोलर्सवर संताप व्यक्त केला.
जंगी अशा स्वरूपाचा कार्यक्रम केल्यामुळे टीका होते त्यांच्यावर, तुम्ही कसं बघताय?
ठीक आहे, आता शेवटी आमच्या कीर्तनकारांवर आणि आमच्या हिंदू समाजाच्या विविध लोकांवरच अशा पद्धतीचं जास्त तुम्ही लक्ष आणि काळजी ठेवू नका. शाही मोठे मोठे शाही लग्न पण होतात, झुंबर बिंबर लावून बिवून, हा मोठे मोठे तिकडे तिकडे पण जरा थोडं लक्ष वळवा ना. सगळेच आमचे कीर्तनकार, आमच्या पूजा, आमचे देवी देवता ह्याच्यावर लक्ष कशाला? हा बाकी के कुठे काय बाकीच्या धर्मामध्ये काय एकदम एका कपड्यावर होतं की काय सगळं? थोडं हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून जे जे आमच्या जे काय कीर्तनकार आहेत त्याला कोणा त्या पद्धतीने काय ते चांगलंच प्रवचन आणि चांगलंच कीर्तन करतात. म्हणून मला वाटतं की तुम्ही सगळ्याच बाबतीमध्ये हिंदू समाजाकडे आणि आमच्या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये बोलणाऱ्या लोकांना एवढं असं टार्गेट करू नये असं मताचा मी आहे.